नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचनाच्या विशेष कार्यक्रमात मी अंबादास ठाकूर आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज मी मंगळसूत्र या सौ बीना समीर बाचल लिखित कथेचे अभिवाचन करत आहे. एक सामान्य रिक्षावाला आला दिवस ढकलण्याचा त्याचा आटोकाट प्रयत्न. काबाड कष्ट करावेत आणि मिळेल ते दोन घास सुखाने खावे, एवढाच काय तो त्याचा जगण्याचा मंत्र. एक दिवस रोजच्याप्रमाणे घरातून निघताना बायकोची नजर शेजारणीच्या नवीन मंगळसूत्रावर खिळलेली त्याने पाहिली. कधी बोलली नाही ती, पण आपणही साधे सोन्याचे दोन मणी घेऊ शकलो नाही तिच्यासाठी, ही त्याची खंत पुन्हा डोकं वर काढू पाहत होती. पण नाईलाजाने त्याने केवळ एक उसासा टाकत घर सोडले. आज किती लोक रिक्षात बसले किती नाही इकडे लक्ष लागत नव्हते त्याचे. सतत बायकोचा तो चेहरा आठवत होता. संध्याकाळी घरी निघण्यापूर्वी शेवटचे पॅसेंजर घेतले त्याने. मागचा सुखसंवाद ऐकू येत होता. अहो, इतकं महाग मंगळसूत्र घ्यायची काय आवश्यकता होती का? लेकाच्या बाईकसाठी साठवत होतात पैसे आणि मध्येच या मंगळसूत्राचं काही अडलं होतं का? अगं, गेली कित्येक वर्ष ती काळ्या मण्याची पोत घालती आहेस आणि बोलून दाखवत नाहीस, तरी मी जाणत होतो की तुला मंगळसूत्राची किती हौस आहे ती, पण मी तीही पुरी करू शकत नव्हतो. आज अखेरीस ठरवलं की तुला हे घ्यायचंच, वगैरे वगैरे. तेवढ्यात मागच्या दोघांचं उतरायचं ठिकाण आलं आणि घाईत ते उतरले देखील. हा मात्र त्या दोघांचा सुखसंवाद ऐकून अजूनच बेचैन झाला. काय नशीब आहे आपलं, आपण कधी असलं मंगळसूत्र घेऊ शकू की नाही कोण जाणे. त्या तंद्रीत त्याचं घर कधी आलं कळलं देखील नाही. तो रिक्षा जागेवर लावून उतरणार तोच त्याचं लक्ष मागच्या सीटवर गेलं. एक छोटीशी पिशवी तिथे कोणी विसरलं होतं. त्यानं उघडं करून पाहिलं तर त्या पिशवीत चक्क सोन्याचं मंगळसूत्र. काय नियती आहे बघा. सकाळपासून हे मंगळसूत्राचे विचार आपली पाठ सोडत नाही आहेत आणि दिवसाअखेर हे आपल्या हातात आहे. आता असेच हे पुडके बायकोच्या हाती नेऊन दिले तर आनंदाने वेडी होईल ती. काय करावं बरं? मनात काहूर माजलं. पण मागाशी पाठच्या सीटवरचा सुखसंवाद आठवला आणि त्यानं पुन्हा रिक्षा दामटली. 10 मिनिटात मगाशच्या सोसायटीसमोर येऊन तो हजर झाला. तिथल्या वॉचमनकडे त्याने चौकशी केली. तो वॉचमन त्याला आत सोसायटीत घेऊन गेला.
तो ते मगाचं जोडपं अजूनही तिथंच उभं होतं. त्यातल्या तिची नजर तर भिरभिरत होती आणि खूप रडून झालंय हेही सांगत होती. तो अचानक त्यांच्यासमोर उभा ठाकला आणि त्या दोघांनी काही बोलायच्या आत ती छोटी पिशवी ठेवत निघू लागला. अगदी त्या दोघांनी भानावर येत त्याचे आभार मानण्यापूर्वीच तो तेथून निघाला. त्याचे डोळेही पाणावले होते. आज त्याचं स्वप्न पूर्ण होता होता राहिलं होतं, पण समाधान ह्याचं होतं की आपल्यासारखं अजून कोणीतरी हेच स्वप्न पाहिलं होतं, ते मात्र पूर्ण करण्यात आपला हातभार लागला हेही नसे थोडके. गेट बाहेर पडताना दारात एक गजरेवाला दिसला त्याला. त्याच्याकडून मोगऱ्याचा गजरा घ्यायला मात्र तो विसरला नाही. सौ बीना समीर बाचल यांची मंगळसूत्र ही कथा आपल्याला अंतर्मुख होऊन विचार करायला भाग पाडते. आपण ही कथा ऐकताना वाचताना ह्या कथेत आपोआप नकळत गुंतत जातो. जे ते मंगळसूत्र ज्यांचं आहे त्यांना ते परत मिळावं अशी आपल्याला सतत इच्छा असते. आणि शेवटी जेव्हा कथेच्या शेवटी जेव्हा रिक्षेवाला प्रामाणिकपणे ते परत करतो तेव्हा खरं तर आपलाच जीव भांड्यात पडतो. सौ बीना समीर बाचल यांनी मंगळसूत्र ह्या कथेत रिक्षावाल्याची घालमेल खूप छान पद्धतीने रेखाटली आहे. हेच या कथेचे यश आहे असं मला वाटतं. सौ बीना समीर बाचल यांची मंगळसूत्र ही कथा तुम्हाला कशी वाटली आणि जर आवडली असेल तर मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला लाईक करून आपल्या बहुमूल्य प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या मित्रपरिवारात हा व्हिडिओ नक्की शेअर करून आणि जर त्यांना कथा आवडल्यास त्यांच्या बहुमूल्य प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायला सांगा, ही नम्र विनंती. धन्यवाद.